मुक्ताईनगर येथे रक्षाताई खडसे केंद्रीय मंत्री यांच्या पेट्रोल पंपावर काल रात्री अकरा वाजता दरोडा पडला यामध्ये पाच लोक सामील होते दोन मोटरसायकलवर आले होते दोघांकडे ज्यांकडे कट्टे होते बंदुका होत्या आणि या माध्यमातून त्यांनी धाक दाखवला आणि इथे सी सी टी व्ही कॅमेरे फोडले त्याच्यामधलं जे सर्व साहित्य ते घेऊन गेले नंतर जवळपास एक लाखाचे वर रकमेचे तर लूट केली एक दहश्यतेचं वातावरण पसरवण्याचा त्यांनी या प्रयत्न केला निवळतेच केला असं नाही त्याआधिकारखी म्हणून पेट्रोल पंप आहे तिथं ते गेले तिथंही त्यांनी असं लूटमार करण्याचा प्रयत्न केला नंतर वरणगावला गेलेत वरणगावलाही त्यांनी फायरिंग केलं या ठिकाणी अशा स्वरूपाची घटना एकंदर घडली माझं सरकारला एवढं म्हणणं आहे की केंद्रीय गृहमंत्र्यांची प्रॉपर्टी या ठिकाणी सुरक्षित नाही आहे तर सर्वसामान्य माणसाचं काय एक दिवसा डोळ्या म्हणजे अकरा वाजता हा मध्यवस्तीतला पेट्रोल पंप आहे इथे गर्दी मोठ्या प्रमाणावर असते येणाऱ्या जाणाऱ्या आणि अशाच ठिकाणी पोलिस दरांना काय करत आहे अलीकडच्या कालखंडामध्ये जळगाव जिल्ह्यामधली कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे दोन वर्ष झाले इतक्या मोठ्या प्रमाणावर गुटख्याचे धंदे गांजा अफू चरस शेताव याच्या संदर्भामध्ये कुठे चाळीस गावला पकडतात कुठे मुक्ताईनगरला पकडतात राजकीय संरक्षण असल्याशिवाय ह्या गोष्टी इथे घडू शकत नाही पोलीस यंत्रणा राजकीय दवाभाले काम करतात म्हणून या जिल्ह्यातले गुंडागर्दी वाढलेली आहे चोऱ्या वाढल्या आहेत दरोडे वाढलेले आहेत कॉम्बिंग ऑपरेशन केलं तर शेकड्यानं या ठिकाणी आपल्याला देशी कट्टे मिळू शकतील अशी स्थिती आहे पोलीस यंत्रणा हप्तेखान्यामध्ये मशगूल आहे आणि या पोलीस यंत्रणा निष्क्रिय आहे जिल्ह्यातलीच खूप मोठ्या प्रमाणावर दरोड्यांच्या वगैरे संख्या होत आहे माऊ लिचिंगमध्ये माणसं मरता आहेत आणि जामनेर सारख्या शहरामध्ये अशी स्थिती निर्माण होते अलीकडच्या कालखंडामध्ये अनेक मर्डर जळगाव शहरामध्ये आपसातल्या गुंडागर्दीमध्ये झालेले आहेत ही स्थिती जळगाव जिल्ह्यातली आहे मला वाटतं मागच्या कालखंडामध्ये एक घटना लक्षात यांच्या मुलीच्या संदर्भामध्ये घेतली ते ही गुन्ह्यागार पाहिजे फरार आहे ते छातीवर फिरताय राजकीय दवामुळे त्यांनाही अटक होत नाही किंवा त्यांचाही जामीन रद्द होत नाही अशी स्थिती आताची आहे एकंदरीत कायदा सुव्यवस्था संपूर्णत बिघडलेली आहे